नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सर्वांना माहिती देणार आहे की 1500 रुपये नक्की आता जे जमा झालेत कालच्या तारखेमध्ये 7 तारखेला महिला दिनानिमित्त नेमकं तुम्हाला 3000 रुपयाचं जे आश्वासन सरकारकडून दिलं होतं, अधिवेशनामध्ये महिला व बालकल्याण मंत्री aditi tatkare यांनी सांगितलं होतं की 3000 रुपये भेटणार, परंतु महिलांच्या खात्यामध्ये 1500 आलेत. तुमच्या खात्यामध्ये ते 1500 परत येणार आहेत का नाही हे पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर प्रत्येक ताईला आणि प्रत्येक दीदीला सांगणार आहे की ह्याच्यामध्ये 1500 रुपये तर नक्की भेटणार आहेत, पण 1500च्या मार्फत आज महिला दिनानिमित्त संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रत्येक महिलेला, ज्या ज्या महिलेला 1500 रुपयाचा हप्ता मिळालेला आहे, परत त्या महिलेला 1500चा ॲडिशनल हप्ता आज महिला सन्मान दिनानिमित्त भेटणार आहे. त्याच्यामुळं कुणीही काळजी करायची गरज नाही. धन्यवाद.